पोलादपूर तालुक्यातील करंजे गावचे सुपुत्र, मृदुंग साधनेत निपुणता मिळवलेले व आध्यात्मिक कार्यात अग्रभागी असलेले गुरुवर्य रायगड भूषण हरिभक्त पारायण विठ्ठल आण्णा घाडगे मृदुंगाचार्य यांचा गुरुभेट सत्कार सोहळा रविवार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पित्तळवाडी, पोलादपूर, जिल्हा रायगड येथे अत्यंत भावपूर्ण वातावरणात पार पडला. हा सोहळा श्री सिद्धिविनायक मृदुंग क्लासेसच्या सर्व शिष्यगणांनी एकत्र येत अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने आयोजित केला होता. या गुरुपूजन सोहळ्याला परिसरातील अनेक संत, सज्जन, कलाकार, संगीतप्रेमी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमाची रूपरेषा: सकाळी दहा ते साडेदहा पखवाज पूजन, गणेश पूजन, छत्रपती शिवाजी महाराज प्रतिमा पूजन आणि हरिभक्त पारायण विठ्ठल अण्णा घाडगे गुरुपाद्य पूजन अत्यंत भक्तिभावाने पार पडले. हे पूजन ॲडव्होकेट ओमकार मोहिते व त्यांच्या पत्नीच्या शुभ हस्ते करण्यात आले. साडेदहा नंतर श्री सिद्धिविनायक मृदुंग क्लासेसच्या शिष्यगणांनी पखवाज सोलोवादन सादर केले. त्यांच्या मनोवेधक वादनाने उपस्थितांची मने जिंकली. यानंतर महाराष्ट्र भूषण हरिभक्त पारायण श्री हरिभाऊ रिंगे आणि हरिभक्त पारायण ज्ञानोबा महाराज मांढरे, तुकाराम शिंदे, रामकृष्ण घाडगे, अजित देशमुख, शंकर कळंबे, रमेश नरे, रमेश मोरे, शिवाजी पार्टे, सूरज मेस्त्री, नारायण सपकाळ त्यांच्या सुस्वर भजन कार्यक्रमाने वातावरण भक्तिरसात रंगले. या भजनात मृदुंगाचार्य व सुप्रसिद्ध गायनाचार्य सहभागी झाले होते. मान्यवरांची उपस्थिती. कार्यक्रमास मा मान्य नामदार भरतशेठ गोगावले काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाहीत, मात्र त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेश पाठवला. त्यांच्या वतीने माजी जिल्हा परिषद सदस्य सौ सुषमाताई गोगावले, तालुका प्रमुख श्री निलेश अहिरे, लक्ष्मण मोरे, सौ सुनीता मेस्त्री, सरपंच वैभव चांदे, अनिल मालुसरे, रामदास कळंबे आदी मान्यवर उपस्थित राहून गुरुवर्य घाडगे महाराज यांना शुभेच्छा दिल्या व सत्कार केला. या कार्यक्रमाचे नियोजन श्री सिद्धिविनायक मृदुंग क्लासेसचे सन्माननीय अध्यक्ष श्री आप्पा सावंत आणि इतर पदाधिकारी यांनी केले होते. कार्यक्रमाच्या समारोपानंतर उपस्थित सर्वांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. जेवणानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. हा कार्यक्रम गुरुप्रेम, अध्यात्म, संस्कृती आणि कला साधनेचा संगम ठरला. हरिभक्त परायण विठ्ठल अण्णा घाडगे यांच्याप्रती व्यक्त झालेली कृतज्ञता आणि आदरभाव उपस्थित प्रत्येकाच्या मनाला स्पर्शून गेली. हे गुरुपूजन अनेकांसाठी प्रेरणादायी ठरले. अनंत गोळेसह सिद्धेश पवार, मी चोवीस तास, पोलादपूर.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम, जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम जय जय राम कृष्ण. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वर.
पुंडलिक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
पंढरीनाथ.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.